तर इथं आहे ना अर्धा किलो मासे घेतलेले आहेत मी. या माशाचं नाव आहे शिलन. तर हा मासा छान लागतो खायला, तुमच्या इथं पण मिळत असेल तर हाच आणा. आता त्यावरती आपण टाकलेली आहे थोडीशी हळद आणि नंतर टाकायचं आहे थोडंसं मीठ. तर हे सगळं आपल्याला या माशाला लावून घ्यायचं आहे, म्हणजे मॅरिनेट करून घ्यायचं आहे आणि एक 10 मिनिटं ठेवायचं आहे आपली भाजीची तयारी करेपर्यंत. तर त्याच्यात ते मुरून जाईल सगळं. ठीक आहे. तर हे असं सगळं व्यवस्थित अलगद हाताने आपल्याला ते हळद आणि मीठ सगळ्या माशांच्या तुकड्यांवरती लावून झालेलं आहे. व्यवस्थित लावून घ्यायचं. आणि आता त्यानंतर आपल्याला जो मसाला घेतलेला आहे आपण ते दाखवते मी. तर इकडं चिंच घेतलेली आहे, ती भिजू घातलेली आहे मी चिंच, कारण याचा कोळ लागतोय आपल्याला. त्यानंतर इथं घेतलेला आहे कांदा, खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. आणि इथं भाजलेल्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि तेल घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे खोबरं. तर खोबरं हे आपल्याला एकदम लालसर लालसर भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे त्याला सतत असं हलवत राहायचं चमच्याने आणि लाल करून घ्यायचं. हे बघा, पूर्ण लालसर मी असं भाजून घेतलेलं आहे तेलात. आता हे भाजून झालेलं आहे, हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. त्यानंतर आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचा आहे कांदा. कांदा हे सेम तसंच सारखं हलवत राहायचं सतत आणि लालसर करून घ्यायचा आणि चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा कांदा. हा एक मीडियम साईजचा कांदा आहे, कट करून घेतलेला होता बारीक. कांदा कमी टाकला तरी चालेल तुम्हाला, म्हणजे कसं पाहिजे तसं करू शकता तुम्ही. तर हा कांदा बघा लाल झालेला आहे. तर आता हाही आपल्याला सेम तसंच काढून घ्यायचा आहे. काढून घेऊया आता हा असा लालसर सेम तुम्ही असंच करा सेम, तर भाजी एकदम छान होते आणि परफेक्ट होते. तर इथं कांदा, खोबरं हे सगळं भाजून घेतलेलं आहे मी. त्यानंतर आता <clears throat> या भांड्यामध्ये मी डाळीचं पीठ वाटलेलं होतं, त्यामुळे त्यामध्येच मी वाटण करते. तर त्यासाठी त्यामध्ये घ्यायचं आहे लसूण, कोथिंबीर, थोडंसंच अद्रक घेतलेलं आहे, अर्धा इंच, म्हणजे एक 2-3 एक छोटा तुकडा आणि त्याचे तुकडे केलेले, आणि खोबरं आणि कोथिंबीर. तर हे न पाणी टाकता बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे वाटून घेऊया.
ते कापड घ्या पलीकडे तेलाचं.
कुठलं हे का?
हे तेलाचं भांड.
आणि त्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा जर टाकला आता आपण याच्यामध्ये तर तो बारीक होणार नाही, पेस्ट होणार नाही त्याची. त्यामुळे हे बघा, मी आता वाटण करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये ऍड करायचा आहे कांदा. कांदा टाकायचा आणि किंचितचं पाणी टाकायचं. किंचितचं म्हणजे अर्धा कप टाकू शकता तुम्ही. आणि अशी घट्टसर पेस्ट बनवली बघा, ही पेस्ट कशी दिसते. घट्टसर असं पेस्ट बनवून घ्यायची, बारीक वाटून चांगली. तर आता <clears throat> पॅनमध्ये मी ठेवलेलं आहे तेल. तर त्या तेलामध्ये आपल्याला ही पेस्ट टाकायची आहे बनवलेली आणि लालसर पूर्ण तेल सुटेपर्यंत हे वाटण आपल्याला या तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचे आहे. पूर्ण असं त्याच्यातला मसाला पूर्ण शिजला पाहिजे आणि त्यातनं तेल बाहेर आलं पाहिजे. असं आपल्याला हे पूर्ण वाटण या तेलामध्ये फोडणीचं म्हणजे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि माशाची भाजी करताना कधीही चिकन म्हणजे नॉनव्हेजच्या भाजीपेक्षा जास्त तेल टाकायचं, कारण माशांच्या भाजीला तरी आलेली छान लागते आणि मस्त लागते टेस्टी. तुम्ही कुठेही बघा हॉटेलमध्ये पण तेल जास्त असतं माशांच्या भाजीवरती. सेम तसंच आता हे लालसर व्हायला सुरुवात झालेली आहे खालनं आणि तेल पण सुटते. हे बघा साईडने तेल दिसते, पूर्ण तेल आले बाहेर. आता यामध्ये हळद टाकूया. हळद ही कमी टाकली मी कारण ऑलरेडी आपण वापरलेली आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर ही अर्धा चमचा टाकलेला आहे. 1 चमचा घरगुती काळा मसाला टाकलाय. तुमच्या तिखट तुम्हाला किती लागते ना भाजी त्यानुसार टाकायचं. आणि गरम मसाला पावडर एक अर्धा चमचा आहे ती टाकायची. आणि याला चांगला आता आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित, म्हणजे हा मसाला पूर्ण सगळ्या फोडणीमध्ये एकजीव झाला पाहिजे आणि त्याला तेल सुटलं पाहिजे. असं आता आपण परतूया त्याला. हे बघा मी थोडासा आणखी मसाला टाकला कारण तिखट कमी वाटलं मला, आणि मीठ टाकलेलं आहे. तर मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा परत आपल्याला याला तेल सुटेपर्यंत मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे बघा पूर्ण तेल पण सुटलेलं आहे, लाल लाल पूर्ण लाल दिसते फोडणी, तेल पण फसफसले. त्यानंतर आता हे डाळीचं पीठ आहे, 2 चमचेच वापरले मी, तुम्ही कमी वापरा किंवा जास्त वापरा, तुमची भाजी किती करायची त्याच्यावर ठरवा. तुम्ही 2 चमचे वापरलेले म्हणजे 4 माणसांची भाजी आहे असं. तर हे आपल्याला मस्त या तेलामध्ये असं पीठ पूर्ण भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्या फोडणीत ते पीठ पूर्ण भाजलं पाहिजे, लालसर झालं पाहिजे असं. तर हे पूर्ण लाल झालेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला हे मासे टाकायचे आहेत. अलगद टाकायचा, गॅस हा स्लो ठेवायचा आणि अलगद सगळे मासे यामध्ये मसाल्यामध्ये टाकायची आणि त्याला मसाला लागेल असं अलगद हाताने ते आपल्याला हलवून घ्यायचे. पूर्ण सगळा मसाला व्यवस्थित त्या माशांवरती चिटकला पाहिजे, म्हणजे त्या माशांच्या अर्क लागला पाहिजे असं. हे चिंचेच्या कोळचं पाणी मी थोडंसं टाकते, पूर्ण टाकणार नाहीये. आणि नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात मी 1-1.5 ग्लास पाणी घेतलं आणि तेच पाणी याला भाजीसाठी टाकलेलं आहे. तुम्हाला किती पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकायचं, स्टार्टिंगलाच टाकायचं, परत डबल डबल पाणी टाकायचं नाहीये. आता आपण हे तो मसाला सगळा एकजीव होण्यासाठी हलवून घेऊया. हे बघा, पूर्ण मी हलवली व्यवस्थित भाजी आणि पूर्ण मसाला त्या पाण्यामध्ये मिक्स झालेला आहे. आता हे आपल्याला 10 ते 12 मिनिटं मीडियम गॅसवर उकळत ठेवायचे, कारण मासा हा लगेच शिजतो, त्यामुळे पाणी हे बेतानेच टाकायचं, जास्त टाकायचं नाहीये. 10-12 मिनिटांमध्ये मासा लगेच शिजतो आणि लगेच गॅस बंद करायचा. कोथिंबीर टाकली आणि मासा हा थोडासा बघायचा, असं शिजल्यासारखा वाटला की लगेच गॅस बंद करायचा, म्हणजे तो त्या गरमीच्या वाफेमध्ये आणखीन शिजला जातो. त्यामुळे हे बघा, गॅस बंद केलाय, भाजीला एकदम कट आलाय छानपैकी. त्याला आता मी जेवायला घेते. खूप छान दिसते भाजी आणि मला राहवत नाहीये. तर चला, भाजी पण मी पहिल्यांदा स्टार्टिंगला थोडीच घेते, एकदम घेतल्यावर खाऊशी वाटत नाहीये. तर बघा, कशी वाटली माझी रेसिपी नक्की सांगा. तुम्ही अशी सेम करून बघा आणि कशी होती भाजी तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे, जे कोणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघतायत त्यांचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब, कोणी नवीन असेल तर त्याही सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि गुड नाईट.